पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. या तयारीचा भाग म्हणून पोलीस ठाण्यापासून सुरू झालेला रूट मार्च स्वामी नित्यानंद मार्ग, पनवेल महानगरपालिका मुख्यालय, मौलाना अब्दुल कलाम आझाद चौक, MG road, मिरची गल्ली नाका, टपाल नाका, कर्नाळा भाजी मार्केट सर्कल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आदर्श हॉटेल चौक, लाईन आळी आणि दांडेकर रुग्णालयासमोरून गावदेवी पाडा मार्गे जाऊन VK high school येथे संपन्न झाला. या संचलनाद्वारे पोलिसांनी मतदारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला. रूट मार्चच्या समारोपानंतर VK high school येथे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार आणि होमगार्डना विशेष मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी पवन चांडक, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी उपस्थितांना संबोधित केले. मतदान केंद्रांवरील बंदोबस्त, मतमोजणीच्या दिवशी घ्यावयाची खबरदारी आणि आणीबाणीच्या प्रसंगी करावयाची कार्यवाही याबाबत महत्त्वपूर्ण सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या निवडणूक मार्गदर्शक पुस्तिकेचे वाटप सर्व कर्मचाऱ्यांना करण्यात आले. बंदोबस्तावर असलेल्या 8 अधिकारी, 110 पोलीस अंमलदार आणि 80 होमगार्डना त्यांच्या नेमणुकीच्या जागा आणि जबाबदाऱ्यांचे स्वरूप सविस्तरपणे समजावून सांगण्यात आले. निवडणुकीच्या काळात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल पूर्णपणे सतर्क असल्याचे प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे.